नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आणि आम्ही आमच्या मोठ्या घराच्या गणपतीचं, म्हणजे आमच्या घराच्या ज्या गवर गवर बसते त्या घराच्या गणपतीचं विसर्जन करायला चाललेलं आहे. तर बघूया. आपला श्वान आणि श्वानाचं पिल्लू बघा कशी त्यांची दोस्ती झाली होती.
मोरया गणपती बाप्पा. मोरया मोरया. जाशील ना खाली तशी.
बाबू हाय सांगायला.
मोरया मोरया.
इथं थांबूया मग.
इथं थांबायला तरी जागा आहे, इथं जागा नाही सर. इथं ठेवा इथं.
थांब थांब सई, तिच्या पाठीवर जाऊ नको लगेच.